स्थान देण्याचं प्रोविजन घटनेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे सुप्रीम कोर्टाने आता जो काही निर्णय दिलेला आहे हा निर्णय आमच्या दृष्टिकोना दृष्टिकोनातून वर्गीकरण करायचं की न करायचं क्रिमी लेयर लावायचं की न लावायचं याचा निर्णय कोर्ट घेऊ शकत नाही तर याचा निर्णय पार्लमेंटलाच घेण्याचा अधिकार आहे अशी परिस्थिती आहे दुसरं महत्वाचं आम्ही असणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या जजेस पुढे मांडणार आहोत आणि आणणार आहोत आणि ते म्हणजे इथे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे संविधानाने केलेली कमिटी आहे आणि या संविधानाच्या कमिटीला कास्ट आणि शेड्यूल ट्राईप यांची असणारी परिस्थिती सुधारलेली आहे का बदललेली आहे का याचा अभ्यास करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे कुठल्याही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कमिशनने असं कुठेही नमूद केलेलं नाही की एस सी आणि एसटी यांची जी प्रगती झाली पाहिजे होती ती सत्तर वर्षामध्ये झाली आहे असं कुठंच नमूद केलेलं नाही आणि त्याच्यामुळे कोर्टाने जे सुमोटो आपल्यावरती जबाबदारी घेऊन काही जणांच्या पिटीशनवरती हे जजमेंट दिलेलं आहे हे जजमेंट आम्ही असताना मानतोय की देशाच्या बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात आहे असं त्या ठिकाणी मानतोय हा देश कधीही एकत्र नव्हता आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण जात ही होती अशी परिस्थिती आहे धर्म होता अशी असणारी परिस्थिती आहे यामुळे समाज यामुळे समाज एकत्र एक राहिला नाही तो जातीमध्ये धर्मामध्ये विखुरला गेला आणि एकमेकामध्ये लढत राहिला आणि म्हणून भारताबाहेरच्या ज्या शक्ती होत्या या सगळ्यांनी भारतावरती राज्य केलं अशी असणारी परिस्थिती आहे ही परिस्थिती पुन्हा येऊ नये भारतावरती म्हणून सर्वांच सरकार असलं पाहिजे या देशातली मानसिकता लक्षात घेताना काही गोष्टी जबरदस्तीने केल्या पाहिजेत आणि आरक्षण हे जबरदस्ती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्या आरक्षणाच्या मार्फत ज्यांना नाकारण्यात आलं होतं त्यांना असणारा सत्तेमध्ये स्थान आहे हे दाखविण्यात आलं आणि सांगण्यात आलं आज तेच स्थान सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी काढून घेते त्या जजमेंटमध्ये असणारा एक पॅरेग्राफ असा आहे की तू असं म्हणतो की एकदा तुम्ही आरक्षण एकदा तुम्ही लाभ घेतला तर तुम्ही यादीच्या बाहेर आहात अशी परिस्थिती आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन आरक्षण हे काही विकासाचं साधन नाही तर आरक्षण हे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी देणारं साधन आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा जजमेंटमधल्या अनेक गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल इथे आक्षेप आहे आणि त्याच्याच बरोबर कुठेतरी शंका निर्माण करणारी अशी परिस्थिती आहे हे जजमेंट जर राहिलं आणि उद्याच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर मग ते प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी माणसं कुठल्याही टोकाला जातील अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हे जजमेंट देशाच्या एकतेलाच स्ट्राईक करते अशी असणारी परिस्थिती आहे हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय मासला हेट्रोजिनियस मास असं म्हटलं त्यांनी असं म्हटलं की आम्ही या हेट्रोजिनियस मास मध्ये काही मुद्द्यांवरती एकमत आणलेलं आहे आणि हे एकमत यापुढे चालत राहिलं तर इंटरनल कॉन्फ्लिक्ट जे आहेत मतभेद जे आहेत हे काळाच्या ओघामध्ये हो एडजस्ट होत जातील आणि जे कन्व्हर्जन्सचा मुद्दा संविधानाच्या मार्फत आम्ही आणलेला आहे त्यामार्फत हे हा देश आपल्या पायावरती त्या ठिकाणी पाया उभा राहू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे पण याच जजमेंटमध्ये एकोपा करण्याच्या ऐवजी विभक्तपणा आणण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मी दुर्दैवाने असं म्हणेन की सुप्रीम कोर्ट नेहमी मेरिटच्या असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी करतात परंतु या ठिकाणी डेव्हलपमेंटचा ऑल्टरनेटिव्ह मार्ग असू शकतो आरक्षण हा मार्ग होऊ शकत नाही त्याची चर्चा या जजमेंटमध्ये केलेली नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून उद्या ज्यावेळेस हा रिव्ह्यूला येईल तेव्हा आमचं कोर्टाला असं म्हणणं आहे की लार्जर इंटरेस्टमध्ये हा रिव्ह्यू त्यांनी असणारा एक्सेप्ट करावा आणि जे मुद्दे त्यांच्या मध्ये नाही त्या त्या त्याची असणारी चर्चा ही होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि ते सुप्रीम कोर्ट ग्राह्य धरेल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहोत आपण आता विचारा पक्षाच्या पक्षाच्या वतीने डॉक्टर अनिकेत मुन हे प्रोफेसर आहेत दीक्षाभूमीच्या कॉलेजमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि विद्वत सभेच्या वतीने त्यांचं उद्याचं असणार हे पेटिशन हिअरिंगला येते अशी परिस्थिती आहे सर राहुल गांधी बोललेले आहेत ते सुप्रीम पुढे ते बोलणं होतं ते वाक्य होतं संघटनेने पण विरोध केला मुळात माझं म्हणणं असं आहे की इथे असणार आरक्षणाचा मुद्दा हा विकासाचा मुद्दा की प्रतिनिधित्वाचा मुद्दा याचं फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलं पाहिजे आतापर्यंत जे काही आले वक्तव्य आलेलं आहे त्या वक्तव्यावरनं असं दिसतंय आहे की आरक्षण हा विकासाचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो दुसरं म्हणजे मध्यंतरी राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं आरक्षणासंबंधी त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून आणि जे लेखक आहेत किंवा असीम सर्व असतील पुण्यातील लेखिका प्रज्ञा पवार आहेत यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलेलं होतं त्यांना लक्ष केलं गेलेलं होतं आता त्यानंतर अनेक लेखक लेखिका आहेत त्यांनी तुमच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे पत्र सुद्धा दिलेली आहे तर वंचितची नेमकी याबाबत भूमिका काय आहे आम्ही असताना आमच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्या सगळ्या संदर्भात की लेक। तुम्ही लोकसभेमध्ये संविधान वाचवावं म्हणून असणार मतदान मागितलं लोकांनी मतदान दिलं त्याच्यामध्ये आरक्षणाचा वर्गही होता ही वस्तुस्थिती आहे आज ज्यावेळेस संविधान वाचून झाल्यानंतर आरक्षण हा हिंदू संस्कृतीप्रमाणे मी जर असणारा वापरायला गेलो तर या घटनेचा आत्मा आहे सोल ज्याला आपण म्हणतो आरक्षण हे सोल आहे त्या सोलवरतीच हमला ज्यावेळेस केला जातोय के त्यावेळेस ज्यांनी प्रचार केला की संविधान वाचला पाहिजे हे सगळेजणं मूक घेऊन बसलेली आहेत आणि हमला करणारे जसे बी जे पीवाले आहेत तसे काँग्रेसवाले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला इंडिया आघाडीचा प्रचार केला एन सी पीचा प्रचार केला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा असणारा प्रचार केला त्यांच्याकडून अपेक्षा होती की आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांनी असताना आपली स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे आणि जे, जे विद्यार्थी गेले होते त्यांनी असताना त्यांना साधा प्रश्न विचारला होता की तुम्ही राजीव गांधीच्या भूमिकेशी सहमत आहात का आणि राजीव गांधीच्या सॉरी राहुल गांधीच्या आणि काँग्रेसच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का आणि त्यांच्याशी सहमत नसाल तर त्यार तुम्ही त्याला कंडेम करा ही दोन मागणी त्यांनी असताना त्या ठिकाणी ठेवली होती त्य पण आज तायद कुठल्याही लेखकाने विचारवंताने ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला तेव्हा काँग्रेस आणि राहुल गांधी यांची भूमिका घटलेला अनुसरून नाही चुकीची आहे असं कुठेच म्हटलेलं नाही रावसाहेब कसबे त्याचबरोबर प्रज्ञा पवार असीम सरोदे असीम सरोदे यांचं बोन तुम्ही भूमिका घेतलेली आहे पण प्रज्ञादा पवारांसारख्या व्यक्तीवर ज्या पद्धतीने ट्रोलिंग केलं जात आहे ज्या पद्धतीची अश्लाघ्य भाषा वापरली गेली असं हे का हा विरोध करताना प्रश्न असा आहे की आमच्याकडून असणारा कुठलीही अस्लील भाषा झालेली नाही त्या ना सगळ्या याच्यामध्ये रावसाहेब कसबेंच्या घरासमोर झाला असेल किंवा असिम समोर झाला असेल किंवा मनोहर यशवंत मनोहर यांच्या यांच्या घरासमोर झालेला आहे त्यांना असणार लोकांनी निवेदन दिले आणि शांततेने तिथले असणारे बाहेर पडले माझ्या अंदाजाने ज्यांनी असणारा काँग्रेसची भूमिका घेतलेली आहे त्यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे की बाबुराव बागुल यांचं असणारं एक पुस्तक होतं मी जात जेव्हा चोरली जुन्या काळचं चो होतं ते बहात्तर त्यातर सालचं होतं ते आणि त्याच्यामध्ये हा जो शिकलेला वर्ग जो आहे तो कसा ब्राह्मणी झालेला आहे आणि हळूहळू तो कसा मनुवादी होतोय याचा त्यांनी असताना उल्लेख केलेला आहे बाबुराव बागुलांचं पुस्तक हे आजही माझ्या अंदाजानं बाजारामध्ये खपल्या जाते आणि नवीन जनरेशन जी आहे त्या नव्या जनरेशनला ही सगळी माणसं त्या धर्तीवरती आहेत अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांना ट्रोल केला असेल आणि वाईट भाषा वापरली असेल तर मी एवढंच अपील करेन की ट्रोल करा पण भाषा सुधराव सर असंच प्रकारचं आंदोलन भाजपच्या नेत्यांच्या विरोधात त्यांच्या घराच्या बाहेर कधी दिसलं नाही तेवढ्या तीव्रपणे ते हा असणारा हा बेसिकली असणारा इथे एका वर्गाला म्हणजे एस सी एस टी आणि ओबीसी हा जो वर्ग आहे या वर्गाला सिस्टमच्या बाहेर घालवण्याचा असणारा मार्ग आहे आणि त्याच्या विरोधात ते असणारा लढतात आहेत की आम्हाला संविधानाने सिस्टममध्ये आणलं आणि आता कोर्टाच्या निर्णयामार्फत निर्णयाचा आधार घेत हे पक्ष आम्हाला सिस्टमच्या बाहेर घालवतात आहेत त्याच्या विरोधातला हा राग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो संपला असं समजू हा हा राहुल गांधी थँक्यू मला कोणाशीच काहीच बोलायचं नाही आमची जी भूमिका होती पक्षाची भूमिका होती ती आम्ही मांडतो थँक्यू सगळ्या जण अनेक ठिकाणी थँक्यू सगळ्या जण राजकीय पक्ष शरद पवारांनी आज जी भूमिका मांडलेली आहे मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे मात्र इतर लहान घटकांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे त्यांची पूर्ण बातमी आली नाही आल्यानंतर मग मी कॉमेंट आता मारामारीपर्यंत प्रश्न आलेला आहे तुम्ही जरांगीना आधी पाठिंबा दिला होता स्वतः जाऊन त्यांना भेटले होते आता तुम्ही त्यांना विरोध आम्ही असं तुम्ही आमची भूमिका कधीच बघितलेली नाही तुम्हाला असा सिलेक्टिव्हली उचलणं हा असणारा सवय झालेल्याचा भाग आहे त्याच्यामुळे असं झालेलं आहे आम्ही त्याही वेळेस असताना म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचा असणारा ताट वेगळा असतो आज आम्ही पुन्हा असणारं त्या ठिकाणी रिपीट करतो आहे की जरांगे पाटील यांनी जी मागणी मागणी मान्य के मा, मान्य के मागितलेली आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे पंचावन्न लाख सर्टिफिकेट जे इश्यू केलेले आहेत ते रद्द करावं ही आमची असणारी मागणी आहे जो कोणी ओबीसी आहे त्यांनी अर्ज करावा कागदपत्र दाखल केली तर त्याला ते ओबीसीचं सर्टिफिकेट मिळू शकतं पण शासन जे वाटप करत आहे त्याला आमचा असणारा विरोध आहे आणि तो विरोध राहील राज्यभरामध्ये

रिव्ह्यू पेटिशन जे आहे त्या रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातच आहे आणि तेवढ्याच पुरतं मी आता मर्यादित मी रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातला आहे आणि रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातच मर्यादित राहणार आहे कर्नाटक आणि तेलंगणाच्या सरकारने एस एस टी वर्गीकरण आणि क्रिमिनल लागू करण्यासाठी कमिटी स्थापन केली त्याकडे कसं थँक्यू हिंदीमध्ये वंचित बहुजन अगाड़ी और विद्वत सभा की ओर से डॉक्टर अनिकेत मून जो नागपुर में दीक्षा भूमि में प्रोफेसर है उनके माध्यम से एक रिव्यू पिटिशन हम लोग ने दाखिल की है सुप्रीम कोर्ट का जो जजमेंट आया था क्रीमी लेयर और वर्गीकरण के बारे में उसकी कल सुनवाई है उसकी सुनवाई ओपन कोर्ट में नहीं हो रही है उनकी सुनवाई कोर्ट के जजेस के जो चैम्बर है उसमें होगी और इसलिए उसमें कोई वकील वहां पर जा नहीं सकता है लेकिन आपके माध्यम से हम कोर्ट से बात करना चाहेंगे कि आपका यह जो जजमेंट है ये देश हित के हित की बात नहीं है ये हो सकता है कि आने वाले दिनों में ये देश के विरोधी भी जजमेंट जा सकता है ऐसी एक परिस्थिति है जो पुरानी इस देश की व्यवस्था है उसमें आज जिनको आरक्षण मिलता है वो कभी भी यहाँ की राजनीति का और राजशाही का कभी हिस्सा नहीं बने थे देश को आज़ादी मिली और आज़ादी मिलने के बाद इनको अलग नहीं रखना चाहिए इनको अलग नहीं रखना चाहिए इसलिए आरक्षण के माध्यम से इनको प्रतिनिधि दिया गया है और एक आश्वासन दिया गया है कि ये देश जब तक रहेगा तब तक आपको प्रतिनिधित्व मिलता रहेगा लेकिन इस जजमेंट ने प्रतिनिधित्व जो है वो डेवलपमेंट का रुख दे दिया है विकास का रुख दे दिया है और पूरा प्रिंसिपल ही बदल दिया ऐसी एक परिस्थिति है कुछ समाज का डेवलपमेंट हुआ है कुछ समाज का डेवलपमेंट नहीं हुआ है इसी को विभाजन करते हुए आरक्षण के लिस्ट के बाहर भेजने का माध्यम भी इस जजमेंट में है जो क्रीमी लेयर की संकल्पना इस जजमेंट में आई हुई है उसके माध्यम से जो क्रीमी लेयर के सेक्टर में आता है और वो भी क्रीमी लेयर कौन होगा कि जिसने एक दफे लाभ लिया है वो क्रीमी लेयर के सेक्टर में आया आएगा और एक दफे वो क्रीमी लेयर के सेक्टर में आ गया तो उसको बाद में आरक्षण नहीं मिल सकता है तो इसका मतलब है कि उसको आउट किया गया है इस जजमेंट के माध्यम से ऐसी एक परिस्थिति है हम लोग सुप्रीम कोर्ट के जजेस से विनती करते हैं कि ये आपका क्षेत्र नहीं है विकास हुआ या नहीं हुआ इसलिए संविधान ने शेड्यूल कास्ट और शेड्यूल ट्राइब के कमीशन की प्रोविधान उस संविधान में ही की है और किसको रखना और किसको नहीं रखना ये अधिकार सुप्रीम कोर्ट का रहा है और इसलिए सुप्रीम कोर्ट का अधिकार पार्लियामेंट का अधिकार सुप्रीम कोर्ट ने इस्तेमाल किया है इसलिए इस जजमेंट का दोबारा रिव्यू होना चाहिए ऐसा हम लोग यहाँ पर कहते हैं हम लोग उम्मीद करते हैं कि देश हित की बात को देखते हुए ये जजमेंट समाज को और विभक्त बना रहा है और ये विभक्त बना था इसलिए देश आज़ाद नहीं हो आज़ाद नहीं रहा बाहर के लोग आए इन्होंने राज करते रहे संविधान के माध्यम से इकट्ठा लाने की जो कोशिश हो रही है मैं समझता हूँ जजमेंट उसके खिलाफ है और इसलिए सुप्रीम कोर्ट के जो जजेस हैं इसको दोबारा देखेंगे और खुली कोर्ट में इसकी सुनवाई करेंगे ऐसे उम्मीद हम लोग करते हैं सर हिंदी में हिंदी में एक जानना चाहेंगे आरक्षण के बारे में जिस तरह से जरांगी महाराष्ट्र में मांग कर रहे हैं कि उनको ओबीसी में से आरक्षण चाहिए उसी तरह से धन समुदाय भी एसटी में से आरक्षण मैं इतना ही कहूंगा कि आज की जो प्रेस कॉन्फ्रेंस है मैंने रिव्यू पिटिशन के बारे में ही रखी है और कोई सवाल हो गया तो बाद में उसका जवाब दूंगा आप पार्लियामेंट्री थी। जो थी जो इसमें इसमें सब सब है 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 वो अब कर रही मामलों में उसका अधिकार क्षेत्र तो मतलब पार्लियामेंट्रीडिशियो इसलिए तो हमने कहा कि भैया जो क्षेत्र आपका नहीं है इंक्लूशन करना और एक्सक्लूशन करना ये पार्लियामेंट का अधिकार है लेकिन आपके जजमेंट ने इंक्लूजन और एक्सक्लूजन की बात कही है और प्रिंसिपल्स भी रखा है क्या ये आपका अधिकार है क्या आपकी ज़ुरिडिक्शन में आता है आप इसको दोबारा रिव्यू करिए और देखिए इसलिए हमारी पटिशन है थैंक यू